कवठे महांकाळ तालुक्यातील प्रभाग क्रमांक सोळा मध्ये नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे प्रशासनाकडून सातत्यानं दुर्लक्ष होत आहे. बंडगरवाडी योजनेला बरेच दिवस उलटून गेले तरीही तेथील रस्त्याची डागडुजी, गटारांची साफसफाई आणि दुरुस्ती तसेच स्ट्रीट लाईटची दुरुस्ती अद्याप झाली नाही. नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही कोणतीही कारवाई नगरपंचायत प्रशासनाकडून होत नसल्याबाबतचं वृत्त लोकसेवा मराठी न्यूज चॅनलनं दाखवलं होतं. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे अजय चंदन शिवे आणि भूषणदादा चंदन शिवे यांनी सदर प्रश्नाबाबत प्रशासनाकडे आग्रही मागणी केली होती. प्रशासनाने तातडीने दखल घेतली नाही तर आम्ही नगरपंचायतीवर जोरदार मोर्चा काढणार आहोत, असा इशारा दिला होता. सुमनताई आर आर पाटील यांच्या प्रयत्नातून दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत बंडगरवाडी तालुक्यातून कवठे महांकाळ शहराला पाणीपुरवठा करणारी महत्वाकांक्षी योजना सुरू करण्यात आली होती. या कामाचं टेंडर मिरज तालुक्यातील एका ठेकेदाराला देण्यात आलं होतं. पाईपलाईन टाकून चार महिने उलटून गेले असतानाही हे काम अपूर्णच राहिलं असल्याबाबत तसेच नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत या गंभीर प्रश्नाकडे नगरपंचायत प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन तोडगा काढावा अशी मागणी केली होती. अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला होता. यानंतर लोकसेवा मराठी न्यूजने याबाबत आवाज उठवला. त्यानंतर या मराठी न्यूजच्या वृत्ताची दखल घेत नगरपंचायतने प्रशासनाने प्रभाग सोळा कामाची तातडीने सुरुवात केली होती. याबद्दल वंचित बहुजन आघाडीचे अजय चंदन शिवे आणि भूषणदादा चंदन शिवे यांच्यासह प्रभागातील नागरिकांनी लोकसेवा मराठी न्यूज चे आभार व्यक्त केलेत. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.